अमरावतीच्या मोर्शीलगत पाळा येथे शेतकरी भूपेश राणे यांचा पाळा ते भिवकुंडी रोडवर 10 वर्षांपासून कुक्कुटपालन केंद्र आहे. या केंद्राला विद्युत पुरवठा वेळेत होऊ शकला नाही. परिणामी कोंबड्यांना पाणी मिळू शकले नसल्याने उष्माघातामुळे 2000पेक्षा अधिक कोंबड्या मृत्युमुखी पडल्यात. आधी अमरावती जिल्ह्यात महावितरणाच्या गलथान कारभारामुळे जनावर मृत्युमुखी पडले आहेत, तर आता वेळेत पाणीपुरवठा होऊ शकला नसल्याने उष्माघातामुळे कोंबड्या दगावल्याने महावितरण विभागाचा पुन्हा एकदा हलगर्जीपणा चव्हाट्यावर आला आहे.
मी रुपेश चंद्रकांत राणे, राहणार पाळा, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती येथील पोल्ट्री व्यावसायिक असून गेले 10 ते 12 वर्षापासून मी पोल्ट्री व्यवसाय करीत आहे. बँकेचं कर्ज काढून हा व्यवसाय मी शेतीला पूरक धंदा म्हणून निवडला आणि या धंद्यामध्ये अनेक वर्षापासून व्यवसाय करत असताना एक यावर्षी अति जास्त तापमान झाल्यामुळं आमच्या फार्ममध्ये जवळपास 2 ते 3 हजार कोंबड्या ह्या मरण पावलेल्या आहेत. यामुळे आमचं जे फार मोठं नुकसान झालेलं आहे, या नुकसानामध्ये सरकारकडून आम्हाला भरीव अशी मदत मिळावी अशी एक अपेक्षा शेतकरी म्हणून मी सरकारला विनंती करीत आहे. तसेच वीज पुरवठा हा कधी कधी ट्री कटिंगमुळे किंवा लोडशेडिंगमुळे किंवा वीज पडतो किंवा एखाद्या वेळेस झाड पडल्यामुळं, वीज खंडित झाल्यामुळं सुद्धा आमच्या फार्ममध्ये वीज पुरवठा बंद असल्यामुळं सुद्धा अशा वेळेस अति जास्त प्रमाणात कोंबड्यांचे मृत्यू होण्याची शक्यता जास्त असते. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला 24 घंटे इथं वीज पुरवठा होईल यासाठी सौर ऊर्जेवर चालणारा एखादा प्रकल्प किंवा मोठ्या स्वरूपाचे जनरेटर, ज्या माध्यमातून आम्ही आमच्या पोल्ट्रीसाठी लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था असेल, फॅनची व्यवस्था असेल या आणि इतर काही साहित्य आम्हाला जे पोल्ट्रीसाठी आवश्यक असतं जे आम्ही त्याच्यावर चालू शकलो पाहिजे, अशा वस्तू आम्हाला सरकारने या 90% सबसिडीवर उपलब्ध करून द्यावा अशी आम्ही सरकारला सर्व अमरावती जिल्ह्यातील पोल्ट्रीचे शेतकरी आम्ही विनंती करीत आहोत. तसेच एक भरीव मदत म्हणून या परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी आम्हाला सरकारने द्यावी, कारण 10 ते 12 लाखाचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्याला असा प्रश्न पडला आहे की मजुरांचे पेमेंट कसे द्यायचे, वीज बिल कसं भरायचं, त्याच्यात बँकेकडून 17 लाख रुपयाचे कर्ज घेतला त्याचा व्याजाचा हप्ता कसा भरायचा, हा फार मोठा एक प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे. आणि यामधून आम्हाला बाहेर निघण्यासाठी सरकारने एक ठोस अशी भरीव मदत करावी अशी मी सरकारला विनंती करतो आणि या माध्यमातून सरकारला माझं दुःख सांगण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.